आणि भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज हळदगाव या गावामध्ये, हळदगाव या गावामध्ये कोजागिरी निमित्त ही चर्चा बैठक सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता, बुद्धीचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मानव धर्माचे संस्थापक, आपल्या सर्व सेवकांचे सद्गुरू, महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे बाबाला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या मातोश्री आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, परसोडी या परिसरातील मंडळाचे कार्यकर्ते, बाबाचे सेवक नरेंद्रजी ठोटे साहेब यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय भोयर साहेब यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय वंजारी साहेब यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे उमरेड शाखेचे संचालक आदरणीय बबनरावजी अंबाडरे साहेब यांना माझा नमस्कार. उपस्थित आदरणीय मंच कार्यक्रमाचे संचालक कवळूभाऊ सोनवाने यांना माझा नमस्कार. या गावातील सर्व सेवक सेविका, बाळगोपाळ, या गावातील नवनिर्वाचित सरपंच हातेभाऊ यांना माझा नमस्कार. उपस्थित सर्व सेवक सेविका, बाळगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार. ही चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम व सेवकावर घडलेले अनुभव मार्गदर्शन या आधारावर सुरुवात आहे. पहा, या मार्गाशी प्रत्येक सेवक दुःखामुळे जुडलेला आहे आणि मी बी या मार्गात दुःखामुळे जुडलो. फार दुःख होतं, परिवार त्रासलेला होता, तेव्हा या मार्गाशी जुडलो. भाऊ व्यसन करत होता, वहिनीच्या अंगात भूत येत होतं आणि त्या प्रसंगी या मार्गाशी जुडलो. जेव्हा पैसा पाणी खतम झाल्याच्या नंतर, सगळं वैदवानी केल्याच्या नंतर आपण या मार्गाशी जुडतो, त्यावरी आपण इकडे तिकडे भटकत राहतो. जेव्हा आपल्याजवळ पर्याय नाही राहत, त्यावेळी आपण या मार्गाशी जुळतो आणि मार्गाशी जुळल्याच्या नंतर एक छोटंसं मी उदाहरण सांगतो. माझा भाऊ मरण पावला, व्यसन करत होता, नंतर मरण पावला आणि त्यानंतर माझ्या वहिनीच्या अंगात असंच भूत यायला लागलं. एक भावना, कल्पना मनामध्ये उत्पन्न करून तेव्हा मार्गामध्ये होतो, मी मार्गाशी जुडलो होतो, पण मार्गाची शिकवण आमच्या परिवारात मालूम नव्हतं आणि माझ्या वहिनीच्या अंगात भूतबाधेचा त्रास झाला. तेव्हा या गावातील बाबाचे ज्येष्ठ सेवक भुसारी साहेब, आज ते भगवंतामध्ये विलीन झाले आहेत. त्यांच्याशी संपर्क झाला आणि मी त्यांना आपल्या घरी नेलं आणि त्यांनी मला सांगितलं, "गिरधर," म्हणे, "तुझ्या परिवारात कार्य बरोबर होत नाही," म्हणे. "भगवंताचे कार्य पुऱ्या परिवारात मिळून केले जाते," म्हणे, "परिवारात मिळून कार्य दिले जाते," म्हणे. आणि माझ्या परिवारात कार्य बरोबर होत नव्हते आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं मला, एका तासात तीन वेळा अगरबत्ती लाव म्हणे आणि पूर्ण परिवार सकाळी 5 ते 6च्या दरम्यान उठून तुमचे कार्य झाले पाहिजे म्हणे. आणि माझ्या वहीन एका दिवसात, सॉरी, एका तासामध्ये तीन वेळा अगरबत्ती लावून आम्ही माझ्या वहिनीला तीर्थ दिलं आणि माझ्या वहिनीच्या अंगातला भूतबाधेचा त्रास नष्ट झाला. तेव्हा असं मला वाटलं की या मार्गात काहीतरी आहे. मग मी या मार्गाशी थोडा जुळण्याचा प्रयत्न केला आणि कार्यक्रमाला जाण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमात जात गेलो, थोडं थोडं या चर्चा बैठकीतून आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी भगवत गुण घेऊन आपल्या जीवनाचा प्रवास वाढवण्याचा प्रयत्न केला. आज भगवंताच्या कृपेनं सगळं आहे. भगवंतानं खूप दिलं आहे. आज जे मागितलं ते भगवंतानं दिलं आहे आणि प्रत्येक सेवकाचा अनुभव आहे. बाबानं दिलेल्या तत्वशब्द नियमानुसार जर सेवक कार्य करन, चालण्याचा प्रयत्न करन, तर त्याची इच्छा पूर्ण होणारच आहे. म्हणून बाबानं म्हटलं, इच्छानुसार भोजन. म्हणून प्रत्येक सेवकांनो, बाबानं दिलेल्या तत्वशब्द नियमानुसार तुम्ही बी चालण्याचा प्रयत्न करा, मी बी चालण्याचा प्रयत्न करीन. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. सगळ्या सेवकांना माझा नमस्कार.